नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि राहू परिवर्तन या शृंखलेमध्ये आज आपण कर्क रास आणि कर्क लग्नांच्या जातकांवर राहूचे होणारे हे गोचरीचे परिवर्तन कसे व्यतीत होणार आहे याविषयीची ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी राहू आणि केतू या दोनही ग्रहांनी आपले राशी परिवर्तन केलेले आहे आणि सध्या ते कुंभ राशीमध्ये आपले गोचरीचे भ्रमण करत आहेत आणि येथे त्यांचे वास्तव्य पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. कारण राहू आणि केतू हे ग्रह एका राशीमध्ये अठरा महिन्यांच्या कालखंडासाठी वास्तव्यास असतात. हा कालखंड बराच मोठा कालखंड आहे आणि त्यामुळे याचे परिणामही मानवी जीवनावर हे प्रखरतेने होत असतात आणि हे परिणाम दीर्घकाळ टिकणारे देखील असतात. आणि म्हणून हे राशीफल पाहताना आपली चंद्रराशी आणि आपली लग्नराशी अशा दोन्ही राशींना धरून हे राशीफल पाहायचे आहे आणि अंतिमतः एकत्रितपणे आपला निर्णय घ्यायचा आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहायचे आहे. राहू हा पापग्रह आहे. राहू आणि केतू हे दोन ग्रह छायाग्रह आहेत आणि यांची गती ही वक्र असते, म्हणजे हे ग्रह पुढील राशीतून मागील राशीमध्ये प्रवेश करत असतात. राहू हा ग्रह मायावी असून हा भ्रम निर्माण करणारा ग्रह आहे. राहूची दृष्टी सुद्धा विच्छेदात्मक दृष्टी मानली जाते. असा हा राहू कुंभ राशीमध्ये आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. कुंभ ही रास राहूची स्वराशी आहे. कलियुगामध्ये राहूचे वैशिष्ट्य म्हणजे हा राहू कलियुगामध्ये सक्रिय असतो आणि हा राहू तुमच्या जीवनावर प्रभाव पाडत असतो. एकंदरीतच कलियुगामध्ये राहूचे प्राधान्य असलेले दिसून येते आणि म्हणूनच राहूचे राशी परिवर्तन मानवी जीवनामध्ये मोठे परिवर्तनकारी असू शकते. असा हा राहू तुमच्या जीवनात कोणती स्थिती निर्माण करणार आहे याविषयीची ज्योतिषीय चर्चा आपण पाहणार आहोत. राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह कोणत्याही राशीचे मालक नसतात. राहू हा ग्रह ज्या राशीत असतो त्या राशीच्या मालकाप्रमाणे तो फळ देत असतो आणि राहूकडे तीन दृष्ट्या आहेत, पंचम, सप्तम आणि नवम. कर्क रास आणि कर्क लग्नाच्या जातकांचा विचार करता राहूचे हे गोचरीचे भ्रमण त्यांच्यासाठी अष्टम भावातून होत आहे आणि अष्टम भावात राहूचे हे गोचर असून त्याची दृष्टी ही तुमच्यासाठी व्ययभावावर म्हणजे बाराव्या भावावर, त्याचबरोबर द्वितीय भावावर म्हणजे धनभावावर, कुटुंब भावावर आणि चौथी दृष्टी ही तुमच्या वाहन, वास्तू आणि सुखाच्या भावावर पडणार आहे. अष्टम भाव हा अवयोगाचा भाव आहे. येथे राहू फारसा शुभ फळे देताना दिसत नाही, परंतु हा गूढतेचा भाव आहे. त्याचबरोबर अचानक धनलाभाचा देखील भाव आहे. त्याचबरोबर जीवनात घडणाऱ्या अचानक घटनांचा हा कारक आहे. विमा, त्याप्रमाणे तत्सम प्रकारे होणाऱ्या धनप्राप्तीचा देखील हा कारक ग्रह आहे. पैतृक संबंधी संबंधी जीवनामध्ये हा राहू परिवर्तन घडवून आणू शकतो. बारावा भाव हा मुक्तीचा भाव आहे. या भावावरून तुमच्या जीवनातील तुमच्या खर्चाचा विचार केला जातो. त्याचबरोबर हा परदेश गमनाचा सुद्धा भाव आहे. अनाकलनीय भय म्हणजे विनाकारण सतावणारे भय आणि त्याचबरोबर तुमच्या निद्रेचा सुद्धा हा भाव आहे. येथे राहूची पाचवी दृष्टी पडणार आहे. तर द्वितीय भाव हा तुमच्या धनाचा, कुटुंबाचा, त्याचबरोबर तुमच्या वाणीचा भाव आहे. या भावावर राहूची सप्तम दृष्टी असणार आहे. आणि चतुर्थ भाव हा मातृसुखाचा भाव आहे. तुमच्या मनाचा भाव आहे, तुमच्या हृदयाचा भाव आहे, तुमच्या अंतर्मनाचा हा भाव आहे. त्याचबरोबर वाहन, वास्तू यांचा देखील हा भाव आहे. असा हा राहू तुमच्यासाठी कसा व्यतीत होणार आहे हे आता आपण थोडक्यात पाहणार आहोत. नोकरीमध्ये कर्क रास आणि कर्कलग्नांच्या जातकांनी सावधतेने राहणे हे गरजेचे आहे. या कालखंडात तुम्हाला तुमच्या इतर सहकार्यांचे सहकार्य मिळताना दिसत नाही आणि म्हणूनच सावधानता तुमच्यासाठी अत्यंत गरजेची आहे. पैतृक संपत्तीविषयीची जर कामे पूर्वीपासून काही रखडली असतील तर ती मात्र या कालखंडात मार्गी लागू शकतात. जे इन्व्हेस्टिगेशनच्या क्षेत्रामध्ये, रिसर्च क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत किंवा ज्यांना गुप्त गोष्टीमध्ये रस आहे किंवा गुप्त गोष्टींमध्ये ते कार्यरत आहेत किंवा त्यांना तशा प्रकारची नोकरी आहे त्यांच्यासाठी हा राहूचा कालखंड त्यांच्यासाठी अनुकूल असणार आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये राहू जर सुस्थितीत असेल त्यांना राहूचे हे गोचरीचे भ्रमण चांगले व्यतीत होण्यास अडचण येणार नाही. परंतु ज्यांच्या मूळ कुंडलीत जर राहू अकारक असेल, पापग्रह दृष्ट असेल तर अशा वेळी राहूचे हे गोचरीचे भ्रमण कन्या रास आणि कन्या लग्नाच्या जातकांसाठी त्रासदायक ठरू शकते. एकंदरीमध्ये नातेसंबंधात हा राहू प्रतिकूल ठरतो तर कार्यक्षेत्रामध्ये हा राहू तुम्हाला सफलता प्रदान करून देण्यास सक्षम असा असतो. विचार करून निर्णय घेणे हे तुमच्यासाठी या कालखंडात महत्त्वाचे असणार आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे कर्क रास आणि कर्कलग्नांच्या जातकांनी या कालखंडात कोणाशीही शत्रुत्व बाळगू नये. राहूचे प्रेडिक्शन करणे हे तसे अवघड असते, त्याला अनप्रेडिक्टेबल अशी संज्ञा प्राप्त आहे. त्यामुळे राहूचे हे प्रेडिक्शन प्रत्येकासाठीच कमी अधिक स्वरूपाचे असू शकते. तर दाम्पत्य जीवनाचा विचार करता नात्यांमध्ये मतभेद होण्याची शक्यता हा राहू घेऊन येत आहे, कारण हा भाव तुमच्या दाम्पत्य जीवनाचा आहे. त्यामध्ये कलहाची स्थिती हा राहू तुमच्यासाठी निर्माण करू शकतो. आणि त्याचबरोबर जे कोर्ट कचेरीच्या कामामध्ये व्यस्त आहेत किंवा ज्यांच्या पाठीमागे कोर्ट कचेरी लागलेली आहे त्यांना सुद्धा यातून सुटका मिळताना दिसत नाही, त्यांच्या कामामध्ये त्रास होताना हा दिसत आहे. आणि स्वास्थ्यविषयक विचार करता राहूचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी गुप्त आजार, पचनसंबंधी विकार, त्याचबरोबर हार्मोनल इम्बॅलन्स, रक्तसंबंधी विकार, त्याचबरोबर शस्त्रक्रियासुद्धा हा राहू तुमच्यासाठी दर्शवत आहे आणि त्यासाठी कर्करास आणि कर्कलग्नाच्या जातकांनी योग्य ती खबरदारी घेणे हे गरजेचे आहे आणि वेळोवेळी वैद्यकीय सल्ला हा सुद्धा तुम्ही घेणे हे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे. या कालखंडामध्ये तुम्हाला विनाकारण भय हे सतावू शकते, म्हणजे अज्ञात भय हा तुमचा पाठपुरावा करू शकते. या कालखंडात नजरदोष लागण्याची सुद्धा शक्यता ही दिसत आहे आणि त्यासाठी तुम्ही योग्य ती खबरदारी घेणे हे आवश्यक आहे. त्यामुळे मन अशांत बनणे, बेचैन बनणे किंवा अनिद्रेचा त्रास होणे अशा प्रकारचे त्रास संभव संभवू शकतात. आपण पॉझिटिव्ह एनर्जी आणि निगेटिव्ह एनर्जी यासंबंधीची चर्चा ही नेहमी ऐकत असतो आणि नजरदोष हा सुद्धा एक निगेटिव्ह एनर्जीचा भाग आहे आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या गुप्त गोष्टी शक्यतो शेअर करू नये, त्यामुळे तुमचे मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता ही निर्माण होणार आहे. परंतु त्याचबरोबर तुम्हाला त्यातून मुक्तीसुद्धा मिळवून देणारा हा राहू असणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी जे विद्यार्थी गूढ ज्ञान अर्जित करू इच्छितात किंवा जे जातक धार्मिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत किंवा तंत्रमंत्राची साधना करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. जसे की सध्या टॅरो रिडिंगची संकल्पना मोठ्या प्रमाणात समाजामध्ये रुजत आहे, त्यामध्ये अध्ययन करण्यासाठी हा कालखंड त्यांच्यासाठी चांगला आहे. रहस्यमयी गोष्टींमध्ये या कालखंडात तुमची रुची वाढणार आहे आणि त्याकडे तुमचा कल असणार आहे. गहन अध्ययन करणाऱ्या विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अत्यंत श्रेष्ठ आहे. त्यामध्ये त्यांना भलतीच रुची निर्माण होणार आहे. परंतु प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मात्र हा राहू प्रतिकूलच म्हणावा लागेल आणि त्यासाठी आपल्या लहान विद्यार्थ्यांची त्यांच्या पालकांनी लक्ष घालणे हे महत्त्वाचे असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कर्करास आणि कर्कलग्नाच्या जातकांनी व्यसनांपासून स्वतःला दूर ठेवणे हे त्यांच्यासाठी या कालखंडात अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे असणार आहे. अन्यथा आपल्या बोलण्याने कोणी अना आहत होऊ शकतो आणि याची काळजी घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या सहकर्मींकडून तुम्हाला सहकार्य मिळताना दिसत नाही आणि त्यामुळे तुम्ही तशी अपेक्षा धरू नये. स्वबलावर पुढे जाणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू हा अकारक आहे किंवा तो अवयोगात आहे किंवा त्रासदायक स्थितीत जर असेल तर त्यांनी या कालखंडामध्ये राहूचे शुभत्व प्राप्त होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा आणि सोपा उपाय म्हणजे शंकराची आराधना करणे होय. त्याचबरोबर गरजूंना मदत करणे हे सुद्धा राहू अनुकूल होण्यासाठी अत्यंत फायदेशीर असे असते. त्याचबरोबर शनिवारी काळ्या वस्तूंचे दान हे तुमच्यासाठी राहूचे अशुभत्व कमी करणारे ठरू शकते. ज्यांना शक्य आहे किंवा ज्यांच्या जीवनात त्रासही जास्त आहेत अशांनी या कालखंडामध्ये राहूच्या बीजमंत्रांचा जप संकल्पपूर्वक केल्यास किंवा ब्राह्मणद्वारा केल्यास त्यामध्ये हा राहू तुम्हाला शुभ फले देण्यास सिद्ध असणार आहे. राहूचा बीजमंत्र हा ओम राम राहवे नमः असा आहे. या बीजमंत्रांचा जप केल्याने सुद्धा राहूचे अशुभत्व कमी होण्यास ही मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण कर्क रास आणि कर्कलग्नांच्या जातकांसाठी राहूचे हे गोचर भ्रमण तुम्हाला कसे व्यतीत होणार आहे याची ज्योतिषीय चर्चा पाहिलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि खात्रीशीर विषयांच्या माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील राशीची म्हणजे सिंह राशीची चर्चा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.